बोलता बोलता मोसम कट झालेला आहे, मूड चेंज झालेला आहे एकदमच. आणि बोलण्यातली जी आपण म्हणतो ना की काहीतरी सहजता असते ती आता निघून गेलेली आहे. तर त्यामुळे आता मला असं वाटतं की आपण आता हा व्हिडिओ थांबवावा. काही गोष्टी बोलायच्या असतात, गप्पा मारायच्या असतात, पण पटकन असा काहीतरी डिस्टर्बन्स येऊन जातो. आणि मग गाणं लागलं होतं त्या एका गाडीमध्ये आणि गाणी आपल्याला चालत नाहीत ना आपल्या चॅनलवरती ते, म्हणून मग मी कदाचित थोडंसं अलीकडचं मला थोडं कट करावं लागणार आहे, पॉईंटही कट होईल कदाचित त्यामुळे, तर थोडं समजून घ्या. आणि चांगल्या चांगल्या विषयावरती बोलण्यासाठी मला सुचवा तुम्ही. मी खूप सारा विचार करत असते आयुष्याचा आणि जगाचा सुद्धा मी खूप सारा विचार करत असते. जग खूप बघितलेलं आहे, अनुभव खूप घेतलेले आहेत, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे अनुभव घेतलेले आहेत. आणि एका स्त्रीला जेवढे अनुभव येतात तेवढे एका पुरुषाला कधीच येत नाही. स्त्री ही हर तऱ्हेने जीवन जगत असते आणि तसंच जीवन तुम्हीसुद्धा जगावं. मुलींनी घाबरू नये कशाला, असं मला वाटत असतं. आणि एक घाव दोन तुकडे केल्याने आयुष्य संपत नाही, आयुष्य हे जगावंच लागतं. त्यामुळे मला असं काही वेळेला वाटतं की अलीकडच्या मुलामुलींना, तरुण तरुणींना सांगावं असं वाटतं की करिअर, कौटुंबिक स्वास्थ्य याच्याबद्दल तुम्ही विचार करता करता खूप निगेटिव्ह होत चाललेला आहात, सॅड होत चाललेला आहात, असुरक्षित स्वतःला फील करताय, स्वतःला स्वतःच्या शक्याशक्यता ह्या तुम्ही स्वतःला खूप वीक करून ठेवलेला आहे. आयुष्य प्रत्येक माणूस हा खूप प्रचंड त्याच्यात ताकद असते, खूप प्रचंड ताकद असते त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये. आणि ती किती ताकद असते ही जर का तुम्हाला बघायचं असेल तर त्याच्यासाठी एखादा ट्रेक करावा किंवा अगदी साधं तुम्हाला नाही जमला तर वारी करा, पायी वारी करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आयुष्यात आपल्याशी आपल्यात किती ताकद असते आणि किती सहनशीलता असते. अगदी साधे आपण बघत असतो केदारनाथचे वगैरे ट्रेक आहेत, मोठे मोठे ट्रेक आहेत. हे असे ट्रेकसुद्धा करत जा की त्याच्यामुळे आप जेव्हा तुम्हाला घाबरायला होतं किंवा एखादा मोठा प्रसंग येतो तुमच्यावरती की खूप काही महत्त्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, तर अशा वेळेला सरळ उठायचं आणि हिंडून यायचं, बाहेर जाऊन हिंडून यायचं. तर आता हिंडून यायचं म्हणजे आपल्याच आपल्याला बऱ्याच साऱ्या एकतर मन बदल होतो, परिस्थिती बदल होते, वातावरण बदल होतो आणि बऱ्याच साऱ्या आपला मेंदूमध्ये जो सगळा गोंधळ उडालेला असतो तो गोंधळ सगळा नष्ट होतो. सगळं आरसा कसा स्वच्छ होतो आणि त्यामध्ये आपलं प्रतिबिंब छान दिसायला लागतं, त्या पद्धतीचं काहीतरी होतं आणि नवीन मार्ग सापडतात. आणि एक तुम्हाला सांगेन की पावसाळ्याचा दिवस आहेत, सगळीकडेच धरणं भरतायत, पाण्याची ओढ प्रत्येक व्यक्तीला आहे, प्रत्येक व्यक्तीला पाण्याची ओढ आहे आणि पाणी ओढून नेतं म्हणतात तर खरंच पाणी ओढून नेतं. म्हणजे समोर पाणी दिसलं की आपल्याला वाटतं की पाय घालावा, किती खोल आहे बघावं, जरा आत जावं, जरा आत जावं.
आणि आता आपण रोजच्या दिवसाला बघतोय, एकतर सोशल मीडियावर बघतोय, टी व्हीवरती बघतोय, बातम्यांमध्ये बघतोय, वर्तमानपत्रामध्ये बघतोय की पाण्यामध्ये वाहून जात आहेत लोक. असा एक अनुभव माझासुद्धा स्वतःचा आहे. म्हणजे एक काय हो, जवळजवळ तीन अनुभव आहेत माझ्याजवळ असे की जे माझ्या अंगावर आत्तासुद्धा शहारा आणतायत. एक अनुभव आहे माझ्या वडिलांचा, की वडील, मी तेव्हा होते आठवी नववीला, आम्ही गेलो होतो गोव्याला. मी, माझी आई, माझे वडील आणि एक फॅमिली होती, वडिलांचे मित्र आणि त्यांची फॅमिली होती सगळी. आम्ही गोव्याला समुद्रामध्ये गेलो होतो. आणि वडला वडील म्हणजे कसं माहिती का की ते विहिरीत वगैरे पोहलेले, नदीत वगैरे पोहलेले, समुद्रा समुद्र पाणी दिसलं. आम्ही अजूनही काठावरच होतो, अगदी एवढूसे पावलं बुडून तेवढ्यातच खेळत होतो आम्ही सगळेजण. आणि वडील आतात गेले, आत गेले, पंधरा वीस मिनटं दिसेनासेच झाले माझे वडील. आणि मग दिसेनासे झाले आणि त्याच्यानंतर जे आले तेव्हा खूप घाबरलेले होते. आले, पहिला वाळूवर पडले आणि मग सगळेजण ओरडायला लागले, अहो पंधरा वीस मिनटं तुम्ही दिसेना दिसेना. तर त्यावेळेला म्हणले, मी आतमध्ये एका लाटेबरोबर गेलो. लाट म्हणजे ते आत आत गेत जात गेले आणि वाळू घसरली आणि लाटेबरोबर मी आत गेलो, ओढला गेलो. आणि नंतर प्रत्येक लाटेबरोबर आणि मी घाबरलो म्हणले, कारण की पायाखाली वाळू नव्हती आणि समुद्रामध्ये पोहायला येत नाही. आणि तेव्हा <clears throat> तर मी घाबरलो म्हणले आणि मी यायचा प्रयत्न करायला लागलो. माझा जीव असा म्हणजे दम कमी पडायला लागला. आणि ज्या लाटा येतात त्या लाटांच्या बरोबर मी परत यायचा प्रयत्न करत होतो, पण लाटा छोट्या होत्या आणि त्यामुळे मला येता येत नव्हतं. पुन्हा ब किनाऱ्याकडनं येणारी लाट ही मोठी होती आणि ती मला आत नेत होती. आणि त्यानंतर एक लाट शेवटची आली, एक लाट आली आणि तिच्याबरोबर मी कसाबसा पूर्ण जीव तोडून मी आलो आणि इथे बाहेर लागलो, असं त्यांनी सांगितलं. आणि ती जर का लाट आली नसती आणि मी माझा पूर्ण पूर्ण हंड्रेड पर्सेंट दिलं नसतं तर मी आत्ता दिसत नव्हतो, असं त्यांनी तेव्हा सांगितलं. असं तेव्हा आत्ताही माझ्या अंगावरती काटा येतो आहे. असंच एकदा यांनीसुद्धा केलं होतं. असंच विहिरीमध्ये पा खूप स पाणी आलं होतं, पाऊस पडला होता, त्यामुळे विहीर अशी वरपर्यंत आली होती. पोहायला गेलो होतो आम्ही सगळेजणच पोहायला गेलो होतो त्या विहिरीमध्ये. आणि यांनी काय केलं की यांच्या एका मु मित्राची मुलगी, तिला खरं तर फारसं पोहायला येत नव्हतं, आणि म्हणले चल डबा लावूया, टायर लावूया, असं करून एका एवढूसा डबा एक तिला लावून दिला आणि म्हणले मार उडी. स्वतः हे खाली होते, म्हणजे पाण्यात होते, मार उडी म्हणले. तिनं तिला पण कोणीतरी वरनं ढकललं, ती गे तिनं उडी मारली आणि ती पाण्यात गेल्यावर तिला भयानकच भीती वाटली आणि तिनं सरळ सरळ यांना मिठीच मारली गळ्याला, यांनाच मि मिठी मारली. आणि ह्यांना मिठी मारल्यावर यांना हलता येईना, कारण की तशी ती मोठी होती, अगदीच काय लहान नव्हती. तर ह्यांना हलता येईना.
आम्ही सगळेच जण होतो, माझे वडीलही होते. माझे वडील जस्ट पोहून वर गेले होते, वर असे कपडे घालत होते अजूनही तेव्हा. आणि कपडे घालता घालता त्यांच्या लक्षात आलं की हे बुडतायत, कारण की ती या मुलीनं त्यांना मिठी मारलेली आहे आणि ह्यांना असे हातपाय हलवता येत नाही तिच्या वजनामुळं. माझ्या वडिलांनी बादकन वरनं मिठी मा उडी टाकली, बादकन उडी टाकली आणि आणि त्या उडीमुळे जो पाण्याचा हिंदोळ हिंदळलं ते हिंदकळलं ते पाणी ते पाणी हिंदकळलं आणि वडिलांनी एवढी परफेक्ट उडी मारली की हे असे थोडेसे काठाला फेकले गेले. मी तिथं काठावर बसले होते, मलाही फारसं पोहता येत नव्हतं, पण मी टायर बांधला होता. मी असा हात पुढे केला त्या पोरीच्यासाठी. त्या पोरीनं पोरीचा हात मी माझ्या हातात घेतला आणि इतक्या जोरात ते वडिलांनी उडी मारली होती की ह्यांना इकडे किनाऱ्याला ढकलले गेले, म्हणजे काठाला ढकलले गेले. आणि त्या पोरीला मी खेचलं पाण्यामध्ये. खरं तर मी पण आत जाऊ शकत होते. त्या पा पोरीला मी खेचलं, ती सुटली. ती सुटली म्हटल्यावर ह्यांचं अंग हलकं झालं आणि हे बाहेर आले. असं हे सगळं. वडील काय पोहतच बाहेर आले सोडा, सगळ्या शर्ट पॅन्ट सकट त्यांनी उडी मारली होती. असे हे एक एक प्रसंग असतात पाण्याचे. तिसरा पण असाच आहे. आम्ही व्हॅननी चाललो होतो, मी हे आमच्याकडे मारुती व्हॅन होती, आणखीन एक ह्यांचे फ्रेंड होते, त्यांची फॅमिली होती. आणि असंच ना की आंबोलीला असंच कुठेतरी फिरायला पावसाळ्यात गेलो होतो. मध्ये ओढा लागला. तरुण वय म्हणजे आमचा माझा मुलगा साधारणतः तीन चार वर्षाचा असा, म्हणजे तरुण वय. तरुण वय हे प्रचंड घातकच असतं ना, ओव्हर एनर्जी असते. तर ती ओव्हर एनर्जी ह्यांची आणि ते तो ते उत्साह, पाणी, ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला सांगते की गाडी घातली. खरं तर आम्ही थांबायला पाहिजे होतं, सगळ्यांच्याच गाड्या थांबल्या होत्या ओढ्याला हो अलीकडे. ह्यांनी गाडी आतमध्ये घातली. ते म्हणतात ना की तरुण पण फार वाईट, ओव्हर कॉन्फिडन्स असतो. आणि गाडी आत घातली आणि दोन्हीही बाजूला तरुण मुलं होती बरं का, की इकडची गाडी तिकडे नेऊन सोडायची, तिकडची गाडी इकडे नेऊन सोडायची. मग त्याच्यामध्ये पन्नास रुपये घ्यायचे ते फक्त. आणि कार्बोरेटरमध्ये ते पाणी जाऊ नये म्हणून असा प्लास्टिकचा बोळा कोंबायचे आणि गाडी जायची ती. तर यांना काय ओव्हर कॉन्फिडन्स होता कोणास ठाऊक, यांनी ते पन्नास रुपये वाचवायचा प्रश्न नाही, पण नाही आम्ही काढू शकतो असं त्यांचं म्हणणं, दोघा मित्रांचं. आणि त्यांनी ती गाडी घातली. आम्ही दोन फॅमिलीज आम्ही आतमध्ये होतो मुलांच्या सकट, आणि ती गाडी ओढ्याबरोबर खाली जायला लागली, म्हणजे पाण्याच्या बहावाकडे जायला लागली. आता खालचा तर रस्ता तर काही दिसत नव्हता.
गाडी ढकलली जायला लागली होती अशी इकडे इकडे खाली, आणि ही आता शंभर टक्के गाडी खाली जाणार, आम्ही सगळे मरणारच, म्हणजे काय त्याला इलाजच नव्हता. आणि त्याच वेळेला त्या दोन्हीकडच्या मुलांच्या लक्षात आलं की ही गाडी आता जाणार आहे आणि ह्याच्यात फॅमिली आहे, लहान मुलं आहेत. इकडनं एक सात आठ पोरं, इकडनं एक सात आठ पोरं, दोन्ही काठावरून पोरं अशी धावली, तुम्हाला सांगते जीवाची पर्वा न करता धावली ती. आणि कशी कोणास ठाऊक त्यांना म्हणजे त्यांचा सुद्धा जीव धोक्यातच होता. त्यांनी ती गाडी जी सरकत होती ती गाडी अशी सरकणाऱ्या गाडीलाच त्यांनी जराशी त्यांची दिशा बदलली, थोडंसंच राहिलं होतं खरं तर, आणि तेवढी ती त्यांनी ढकलत नेली आणि म्हणून आम्ही वाचलो बरं का. पण असेच काही काही पाण्याचे अतिशय वाईट म्हणजे अतिशय वाईट अनुभव असतात. पाण्याशी कधीही म्हणजे कधीही खेळ करू नये. जाणव आज मला हा विषय मला जाणवला, कारण की प्रत्येक ठिकाणी आज आपण बघायला लागलो आहे की लोक पाणी बघायला जातात आणि जीव गमावून बसतात. तर कृपा करा, तुमच्या पाया पडते, पण स्वतःच्या जीवाशी आणि कुटुंबाच्या जीवाशी खेळू नका.